भाजपचे आमदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते शिवाजीराव भानुदास कर्डीले वय सहासष्ट यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झालेले आहे. आज पहाटे त्यांना त्रास होऊ लागल्याने अहिल्यानगर येथील साईदीप साईदीप सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तेथे डॉक्टरांनी त्यांचे निधन झाल्याचे सांगितले आहे. राहुरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते शिवाजीराव भानुदास कर्डीले यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेले आहे. विद्यमान राहुरीचे भाजपचे आमदार शिवाजीराव कर्डीले यांचे आज निधन झालेले आहे आणि राहुरी तालुक्यामध्ये तसेच नगर जिल्ह्यामध्ये शोककळा व्यक्त करण्यात येत आहे. तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नका.